नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता दत्तजयंती येत आहे चौदा डिसेंबरला. तर दत्तजयंतीपर्यंत आता बऱ्याच जणांचं काय होतं, काही महिला नोकरी करतात किंवा काही महिलांना घरी लहान मूलबाळ असतं, मग बऱ्याच जणांना गुरुचरित्राचं पारायण वगैरे करायचं असतं, श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं असतं. ह्या ज्या बऱ्याच सेवा आहेत त्या सेवा करायचं असतं, पण त्यांना घर घरची कामं आणि नोकरी असल्यामुळं शक्य होत नाही. तर मग या अशा महिलांनी काय करायचं आहे, ज्यांना काहीच सेवा करायला जमत नाही त्या महिलांनी मग दत्तजयंतीपर्यंत, जर दत्तजयंतीपर्यंत नाही शक्य झालं तर दत्तजयंतीच्या दिवशी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्या घरात काय होतं की सतत काय ना काय संकटं येत असतात किंवा आपल्या घरात सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करता त्यामध्ये आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नसेल किंवा तुमचा व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आहे, ज्या पण काही तुमच्या अडचणी असतील त्यासाठी मग आपल्याला म्हणजेच की दत्तजयंतीपर्यंत कुत्र्याला एक अशी वस्तू खायला द्यायची आहे ज्यामुळे आपल्या घरातील संकटे दूर होतील आणि दारिद्र्य नष्ट होईल. तर मग अशी कोणती वस्तू खायला द्यायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर दत्तजयंतीच्या सेवा ह्या बऱ्याच जणांनी एकवीस दिवसापासून चालू केल्या आहेत किंवा स्वामींच्या पण सेवा चालू केल्या आहेत. आणि ज्यांना शक्य होत नाही त्यांनी फक्त श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अकरा माळी जप चालू केला असेल किंवा काही महिलांनी किंवा काही दादांनी तारक मंत्राचं पाणी वगैरे म्हणा अनुष्ठान करून ज्या पण काही सेवा आहे ज्यांना जसं शक्य होतं तशा सेवा चालू केल्या असतीलच बऱ्याच जणांनी. पण काही जणांनी अकरा दिवसाच्या सेवा चालू केल्या असतील किंवा काही जणांनी सात दिवसाच्या, म्हणजे सात दिवसाचं म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण श्री गुरुदेव दत्त यांचं, आता हे सगळ्यांना तर माहितीच आहे. आणि ज्यांना गुरुचरित्र पारायण शक्य होत नाही त्यांनी मग दररोज एक अध्याय वाचन करणे किंवा दररोज दोन अध्याय वाचन करणे, हे म्हणजे बऱ्याच जणांनी सेवा चालू केल्या असतीलच. तर मग त्यापैकीच म्हणजेच की हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला म्हणजेच की कुत्र्यालाच ही वस्तू का खाऊ घालायची आहे. तर मग सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण श्री गुरुदेव दत्त यांचा फोटो तर बघतोच, तर सगळ्यात पहिलं म्हणजे श्री गुरुदेव दत्त यांच्या मागे औदुंबराचं वृक्ष असतं आणि त्यानंतर मग त्यांच्याजवळ चार कुत्रे असतात. तर मग हे जे महत्त्व आहे त्याबद्दल, त्यामुळे मग आपल्याला कुत चार कुत्रे असतात त्यामुळे मग आपल्या ज्या पण काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर औदुंबराचं वृक्ष म्हणजेच की श्री गुरुदेव दत्त यांच्या पाठीमागे असलेलं औदुंबराचं वृक्ष हे श्री गुरुदेव दत्त यांचं पूजनीय रूप आहे. त्यामुळं मग त्या कारणामुळे, कारण त्यात श्री गुरुदेव दत्त दत्ततत्व जास्त अस जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे मग औदुंबराचं वक वृक्ष श्री गुरुदेव दत्त यांच्या पाठीमागं म्हणजेच की अगोदरपासूनच असतं. आणि त्यानंतर म्हणजेच की दुसरी गोष्ट म्हणजे गाय. आप आता आपण प्रत्येक फोटोमध्ये बघतो की कोणताही फोटो असो, मंदिरात असो किंवा कुठे फोटोवरती म्हणा किंवा अजून तुम्ही एखादं पुस्तक घेतलं आहात एखाद्या अध्यायाचं, कुठे पण म्हणा की ह्या ज्या दोन चार गोष्टी आहेत त्याशिवाय मग स श्री गुरुदेव दत्त यांचा फोटो पूर्ण होत नाही. ती दुसरी गोष्ट म्हणजे गाय असते. आता गाय म्हणजेच की पृथ्वीचं प्रतीक आहे, त्यामुळे मग गायीचा फोटो हा श्री गुरुदेव दत्त यांच्या जवळ असतोच. त्यामुळे मग आपल्याला दररोज सगळ्या देवांची सेवा करणं होत नाही किंवा आपल्याला सगळ्या देवांची कृपा आपल्यावरती राहावी म्हणून मग आपण मग गायीची पण मग पूजा केली पाहिजे. आणि त्यानंतर म्हणजे चार जे कुत्रे असतात तर त्या कुत्र्यांचं काय महत्त्व आहे की चार कुत्रे म्हणजेच की चार वेद आहेत. तर पहिला म्हणजे ऋग्वेद, दुसरा म्हणजे यजुर्वेद, तिसरा म्हणजे सामवेद, चौथा अथर्ववेद. ह्या सगळ्या चार वेदांमुळं मग ह्या ज्या आहेत तर ह्या ज्या आपण जर कुत्र्याला एखादी वस्तू खायला घातली तर मग आपल्या अडचणी दूर होण्यास मदत होतात आणि जे पण काय संकटे असतील त्या पण संकटे दूर होतात. तर आता बऱ्याच जणांना काय होतं की दत्तजयंतीपर्यंत नाही जमलं तर मग त्यांनी काय करायचं आहे, दत्तजयंतीच्या दिवशी पण आजच्या दिवशी पण तुम्ही ही वस्तू मग खायला घालू शकतात. मग त्या दिवशी मग आपल्याला काय करायचं आहे, दत्तजयंतीच्या दिवशी तुम्हाला जर शक्य झालं तर आता आता काही जणांनी मंदिरात म्हणा किंवा मठात म्हणा गुरुचरित्राचं पारायण चालूच झालं असेल आत्ता, म्हणजेच की सात दिवस अगोदर पारायण चालू असतं पौर्णिमेच्या, म्हणजेच की गुरु गुरुदेव दत्त यांच्या जयंतीच्या सात दिवस अगोदर, म्हणजेच की दत्त जयंतीला सांगता येते पारायणाची. त्यामुळं तर मग ज्यांना शक्य झालं नाही त्यांनी मग घरीच पारायण चालू वगैरे केलं असेल, ज्यांना जसं जमन तसं. तर मग त्या दिवशी मग आपल्याला काय करायचं आहे, जर दत्तजयंतीच्या दिवशी तुम्हाला जर शक्य नाही झालं तर मग पिवळी मिठाई म्हणा किंवा पिवळा पेढा, पिवळी केळी, तुम्हाला जे पण काय प्रसाद वगैरे मंदिरात दान करता येईल ते मग तुम्ही मग आवर्जून दान करायचं आहे. आणि मग त्याचप्रमाणे एक पोळी बनवायची आहे आपल्याला, म्हणजेच की चपाती बनवायची आहे, त्यामध्ये मीठ न टाकता आपल्याला चपाती बनवायची आहे. वाटलं तर तुम्ही थोडीशी त्यावर त्यामध्ये हळद टाकू शकता. तर का आपला गुरुग्रह बळकट होतो म्हणून मग आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे मीठ न टाकता. आणि मग ती जी चपाती बनवली आहे तुम्ही मग तुम्हाला जर आवर्जून भेटला तर काळ्याच कुत्र्याला द्यायची आहे, जरी नाही भेटला तरी पण चालेल, तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कुत्र्याला मग ही चपाती देऊ शकता. तर मग काय करायचं आहे, त्या चपातीवरती थोडीशी गाईचं तूप लावायचं आहे. आणि मग त्यानंतर तुमच्याकडे जर मिठाई असेल तर थोडीशी मग पिवळ्या रंगाची मिठाई त्या चपातीवरती ठेवायची आहे आणि मग तसं चपातीचं रोल बनवल्यासारखं बनवून मग एखाद्या कुत्र्याला खायला द्यायची आहे. आता ज्यावेळेस तुम्ही कुत्र्याला खायला देणार असाल त्यावेळेस मग काय करायचं आहे, त्या कुत्र्याची पूजा वगैरे करायची आहे आणि मग सांगायचं आहे की तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग सांगायची आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही जे चपाती घेऊन गेला आहात ती चपाती मग तुम्ही खायला द्यायची आहे. आणि मग त्याचप्रमाणे तुम्ही काय करू शकता की तांदळाची खीर बनवायची आहे. जर चपाती नाही तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही मग तांदळाची खीर बनवायची आहे. आणि मग ती खीर काय करायची आहे, कुत्र्याला खायला देण्या अगोदर मग काय करायचं आहे, ती खीर बनवून झाल्यानंतर देवघरामध्ये मग तुम्ही माता लक्ष्मीला ती खीर अगोदर ठेवायची आहे. तिथे मग नैवेद्य म्हणून ठेवल्यानंतर मग तुमची जी पण काही इच्छा आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. आणि मग त्यानंतर ती खीर मग तुम्ही कुत्र्याला खायला द्यायची आहे. तर म्हणजेच की काय होतं, यामुळे ज्या पण काही तुमच्या अडचणी आहेत, संकटं आहेत, पैशाच्या म्हणा किंवा घरात इडापिडा जे पण काय असेल ते दूर होण्यास मग मदत होते. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला, मुलं, मुली किंवा दादा कोणीही हा उपाय करू शकतं. पण महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग हा उपाय करता येणार नाही. म्हणजेच की दत्तजयंतीपर्यंत, दत्तजयंतीच्या दिवशी पण तुम्ही हा उपाय केलात तरी हरकत नाही. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आपल्याला श्री गुरुदेव दत्त यांची सेवा करायची आहेत. म्हणजेच की श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अकरा माळीत जप करायचा आहे जोपर्यंत दत्तजयंती आहे तोपर्यंत, म्हणजेच की द दररोज आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे अकरा वेळा. आता तुम्ही जर जसं पारायण करायला चालू केला हा त्याचप्रमाणे ज्यांना पारायण शक्य झालं नाही त्यांनी चौदावा आणि अठरावा अध्याय वाचन करायला चालू केला असेल, किंवा काही महिलांनी नववा अध्याय वाचन चालू केलं असेल, किंवा काही महिलांनी चौथा अध्याय वाचन चालू केलं असेल. ज्यांना जसं शक्य होत असतील तशा पद्धतीने ते सेवा करत असतील. घरातील पितृदोष म्हणा किंवा विवाह दोष म्हणा किंवा संतान प्राप्ती होण्यासाठी गुरुचरित्र हा सगळ्यात प्रभावी उपाय आहे. त्यामुळे मग गुरुचरित्राची सेवा आपण जेवढे करू त्या म्हणजेच की प्रत्येक म महिन्याला ह्या सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग बऱ्याच जणांना वर्षातून एकच वेळा गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होतं, पण हा योग सहजासहजी जुळून येत नाही. त्यामुळे मग ज्या महिलांना करणं शक्य होत नाही त्यांनी कमीत कमी मग हे अध्याय वाचन करणे किंवा श्री स्वामी समर्थ नामाचा जप करणे किंवा श्री गुरुदेव दत्त या नामाचा जप करणे. जरी महिलांना मासिक धर्म असला तरी हरकत नाही, मोबाईलवर लावून पण तुम्ही जप करू शकता. कारण जप करण्यासाठी तुम्हाला देवापुढेच बसलं पाहिजे किंवा फोटो पुढेच बसलं पाहिजे याची आवश्यकता नाही. तर मग ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा चुकवू नका आणि हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघू शकता. ज्या पण अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.